नमस्कार मंडळी, तर आजच्या या नवीन कोऱ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. अं, तर कल ठरला होता की उद्या काहीतरी फिरोक जायचं, पण खंय जायचं ह्या नक्की ठरला नव्हता. तर आज सगळ्यांनी एकत्र येऊन एकत्र जमून ठरवलं आणि की तळेबाजारच्या न्हावणकोंडे या धबधब्यावर जायचा. अर्धे जण इले होते आणि अर्धे जण येवचे बाकी होते, तर त्यांची वाट बघित आम्ही पण थांबला होता. चला रे लवकर, काय सीन हा बघा, पाऊस इलो तर सगळी मजा घालवीत. तर मित्रांनो, तर अ, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचा स्वागत आहे. आणि हे सगळे पोर सगळे म्हणजे अजून अर्धे येऊचे आहेत, अर्धे जण अ, गेले आहेत पुढे. तर हे आम्ही थांबलो पाचच्यांची वाट बघित, कारण त्यांना माहिती नाही की अ, धबधबो खंय आतो. ऑन मारू नको रे, घाबरतोय मी, अंग काढतोय. हे हाय करा सगळ्यांनी एकदा. येतात येतात वाटतं, पाटणा येतात दिसतात.
घेऊन जा बाजूला बाजूला.
हम्म एकदम स्पीड मध्ये रावडीमध्ये येईलच. माका वाटतं रेडे टाक्यावर असताना आमका हय आवाज येत होतो. टॉमी चल येतस तर. हा हात जोडू नको रे, आमका हात जोडूचे लागतील.
नावाकोण धबधब्यात ते म्हणतात की जरा पब्लिक जास्त असता, म्हणून आज आम्ही जाऊन बघता आहोत तिकडे काय आता. हे बघा सगळे आमचे रायडर असतात ते,
ह्यो होता एकदम अं, बेकार वालो रायडर.
त्यामुळे आता का काय धबधब्याचा हा आता तिकडे गेल्यावरच समजा.
ह्यो एक
चला मग तिकडे जाऊन भेटूया.
जेसीबी वाल्याक पण विचार येतस काय. तर रेडे टाक्यावर असे खाली येताना चांगले असे शार्प टर्न लागतात, गाडी चालूक मजा येतात, पण येताना जरा सावकाश. तर अं, पेट्रोल थांबू का टाकू का, गाडी थांबली आहे. दोघे दोघे जण पेट्रोल टाकतात आणि अजून एक दोघे जण येऊचेत. तर अशा प्रकारे सगळेजण आपापल्या ह्याच्यात मग्न. आणि आम्ही आता हा वापर्ड्याच्या पुलावर मस्त असं व्ह्यू दिसता. इकडनं इकडे असं पाणी आहे. पुढे वाणीगुड्यात इलास की मग असे मस्त माड आणि माडाच्याच बाजूका नदी आणि रस्त्याच्या वरच्या साईड का घरात चांगलं असं व्ह्यू त्यांका भेटत असा संध्याकाळचो. संध्याकाळचो काय पूर्ण दिवसभर मस्त व्ह्यू वाटतं वरच्या साईड का घरात. इकडे पुढे रस्त्याचंच काम चालू होता आणि पहिल्या पावसात माका वाटतं मी रील्सवर बघितलं होतं की रस्तो वाहून गेलेलो, कारण इकडे रस्त्याचं काम चालू होतं. ह्या बघा वरच्या साईड का. तर पहिल्या मोठ्या पावसानं रस्तो वाहून गेलो, तर ह्यो टेम्पररी असोच बनवून ठेवलेलो चिऱ्यांचो. हे बघा इकडे आता पाऊस कमी असल्यामुळं काम जरा फास्ट चालू आहे. तर दोन गावचो असो संबंध तुटलेलो होतो.
तर इकडे शेतीची कामं चालू होती, ट्रॅक्टर वगैरे होते इकडे आतमध्येच शेतात. पाणी भरलेला होता वाटतं, माका वाटतं रस्त्याचा पाणी, पावसाचं पाणी इकडे भरला होता, रस्ता वाहून गेलो त्याच्यामुळं.
तर आम्ही आता इलाव गडी तामाण्याचा. काय वातावरण वाटतं ना रे जबरदस्त, मोबाईलमध्ये तर भारीच वाटतं. तर आता गडी तामाण्याचा पूल लागात आणि तो पण एक भारी व्ह्यू. म्हणजे संध्याकाळचे इकडे माणसं असतात तिकडच्या गावातली, फिशिंग करीत किंवा असेच वॉकिंग काय इलेले असतात आणि आमच्या गाडीवाले पुढे चालतात. तर पाणी जरा माका वाटतं कमीच हा, कारण पाऊस कमी झाला त्याच्यामुळे पाणी पण जरा कमी दिसतं, पण खदुळा जरा पाणी.
तर अशा प्रकारे आम्ही येऊन पोचलो न्हावनकोंडे या धबधब्याजवळ.
तर हैलार समजला की पार्किंगचे पैसे घेतात आणि सगळ्यांनी गाडी आपापले पार्किंग केला नाही. हे किती रुपये घेतात? दहा रुपये एका गाडीचे. आणि इकडे खाली वाटता तो धबधबा. प्रामाणिक प्रामाणिक पोरगो हा, तिकीट पाडणारे जायत होते, यांना बोलावून घेतला. नंतर ही एक माझी एक गाडी आहे, प्रामाणिक पोरगो. चला आता आता कोणाची वाट बघतास? हा जा इथं गाडीच्या मागे जा, नो पार्किंग. तर
काय अशी लागत नाही होय कमरे कमरे.
तर चांगली वाट केला नाही हा ग्रामपंचायतीन, ग्रामपंचायतीचे आभार मानायचे लागतील, नाहीतर जास्त अशा ठिकाणी एवढी अशी धबधब्यापर्यंत वाट चांगली नसता. इकडे बाजूका धरूक पण हे केलेला. आला एवढ्या वर नाही हा गाडीवर येऊन केसांची जरा वाट लागली आणि चेरो पण जरा ऑइली ऑइली झालो. तर तुमका दाखवते आता मी समोर. तर गर्दी तर लय दिसता, बाप रे माझ्या, गर्दी जास्त वाटता. अशा ठिकाणी जरा येऊ का मग कंटाळच येता जास्त गर्दी असली तर. सगळीकडनं पाणी पाणी येता. हो हो मस्त वाटतं, बघू का मस्त वाटतं, पण जरा अशी गर्दी असली की मग जरा कंटाळा येता.
इलेले पर्यटक मस्त मनसोक्त अशी धबधब्याची मजा घेत होते. हे बघा, आणि हे इकडे आमचे पोर उभे आहेत. लाजतच जरा गर्दी आहे आणि जागा पण नव्हती म्हणून जरा खाली येऊ का लाजत होते. तर इकडे ही एक गोष्ट चांगली आहे की लहान मुलापासून मोठ्या माणसापर्यंत इकडे खाली उतरू शकतो. म्हणजे तिकडे जास्त पाणी उंच नाही, त्याच्यामुळं लहान मुला पण मस्त मजा करीत होते आणि धबधब्याचा आनंद घेत होती. ही बघा.
तर हे आता हळूहळू येऊक लागले, जसजशी त्यांका आता मनात ऊर्जा येऊ लागले तस तसे. बेकार गर्दी अरे, बेकार लय गर्दी आहे. अरे या जनावर कधी इला, कोणाकडे इला तू? हा तुमडा तू तुझी गाडी घेऊन इला? अरे
तर आमचे पोर आता निम्म्यापेक्षा जास्त खाली उतारले होते आणि धबधब्याची मजा घेत होते, जीवाची मजा करत होते. ह्या पण म्हटलं तरी झालात, कारण वरना खाली खालना वर उडी मारत होते आणि भीती एवढीच वाटत होती की पाणी उंच नव्हता, उडी मारताना लागात बिगात पण स्वतःचा जीव सांभाळून सगळा करीत होते. तर मित्रांनो, तुम्ही पण अशी मजा करतास काय काय फिरोक बाहेर गेल्यावर? ही बघा, ही अशी मजा चालू आहे पोरांची आणि करीत असलास तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर सगळ्यांची पेवून भिजवून मना भरली आहेत आणि आता चालले आहेत घरच्या वाटेक लागले आहेत सगळेजण. थंडेन कुडकुडतच. थांब जरा, तू थांब तसोच. तर इकडनं रस्त्यावरनं पण दिसतात, इकडे समोर धबधबा.
चला तर मग व्हिडिओचा शेवट करत आहे. हे पण घोड्यावर बसून निघाले आहेत आपापल्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमचा प्रेम असाच राहू दे आपल्यावर.